राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचे उत्सव अध्यक्षपदी सुहास लोंढे यांची निवड करण्यात आली. वसंत विहार भाग तीन येथे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी दत्तात्रय सुरवसे, शिवराम मिटकरी, कार्याध्यक्ष विशाल डांगे, खजिनदार वैभव पाटील, राजेश पानकर, सचिवपदी तानाजी पाटील, मिरवणूक प्रमुख विवेक रुपमनर, उमेश रुईकर, लेझिम प्रमुख राहुल परदेशी, पूजा प्रमुख मंगेश क्षीरसागर, बाळासाहेब बेंडाळे, पृथ्वी माने, स्पर्धा प्रमुख स्वाती रुपनर, पूजा परदेशी, सुरेखा जगताप, वैशाली पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सुरेश जगताप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी मंडळाचे सल्लागार श्रीनाथ भोसले, बाळासाहेब कुलकर्णी, दिलीप कुलकर्णी, गिरीश पाटील, संतोष कांबळे, मंजाळ, दिनेश सरवळे, मल्लीनाथ चौगुले, गणेश भालेराव, प्रसन्न गुंड आदी गणेश भक्त उपस्थित होते.